नमस्कार, कसे आहेत सर्वजण? मस्त मजेत ना? मजेतच राहा. सकाळचे आठ वाजत आले, बाहेर एवढी शांतता आहे ना आणि आत्ता असं सूर्य दिसत आहे थोडा थोडा आणि एकदम असे फार धुकं दाटलेले आहेत. आणि मी आली आहे प्रणवीला आता सोडण्यासाठी. तिची आज पिकनिक जाणार आहे, सॅटर्डे आहे आज. आणि पिकनिक म्हटलं की ना मुलांमध्ये एवढा उत्साह असतो ना की काही सांगायलाच नको. मी लहान असताना तर कधी अशी गेली नाहीये पिकनिकला वगैरे, परंतु तिला बघून ह्या सगळ्या गोष्टी अनुभवायला भेटतात. तर तिला तर सकाळची जी जाग आलेली साडेसहाला तर ती झोपच येत नव्हती आणि साडेआठला इकडनं त्यांच्या बस निघणार होत्या, तर आम्हाला आठ वाजताच इकडे बोलवलं होतं. सगळीच मुलं इकडे एवढी उत्साहात दिसत आहेत ना की बघायलाच नको. अगदी इकडनं म्हणजे एक तासाच्या अंतरावरच आहे वॉटर पार्क, त्यामुळे आम्ही पण तिला पाठवत आहोत. आता आपलं तर काम असतंच मुलांना सांगायचं की असं नको करू, तसं नको करू, पण सगळ्यांसोबत असताना मुलं फार म्हणजे एन्जॉय करतात आणि करायलाही हवं या वयामध्ये, नाही तर परत कधी करणार. तर ह्या बसेस आहेत ज्या स्कूलमधून सगळ्या मुलांना घेऊन जाणार आहेत. संध्याकाळी त्या साडेपाचचा टाइम दिला आहे आम्हाला घ्यायला येण्यासाठी. तर सकाळी प्रणूला सोडून आले, त्याच्यानंतर सगळी कामं आवरली घरामध्ये. तर म्हणजे इथे बेडरूममध्ये तर खूप म्हणजे खूप पसारा होता, बरंच काही आवरायचं होतं, ते आवरलं. पाच वाजत आले आणि साडेपाचला तिला घ्यायला पण जायचं आहे आणि ते पण कॉलेजतून येतीलच, तर त्यांना पण घ्यायला जायचं आहे. विश्वम आणि मी मस्त रेडी झालो. आणि मेन म्हणजे आम्हाला उद्या हळदी कुंकू आणि विश्वमचं बोरनान पण करायचं आहे. तर मग आता ते सुद्धा सगळं सामान मार्केटमधनं घ्यायचं आहे. हलव्याचे दागिने भेटावे पण भेटतील अशी एक माझी शंका आहे. आता बघू काय होईल ते ना, गेल्यानंतर मार्केटमध्ये कळेल. प्रणवी पण वॉटर पार्कला गेली, आल्यानंतर कळेल काय एन्जॉय केलं काय नाही.
मम्मी मला पण.
आणि हे बघा आमच्या विश्वमला पण बोलायचंय, बोल हाय.
मी वॉटर पार्कला जात होता खेळायला.
हा, त्याला बहुतेक ना असं स्वप्न पडलं का काय, तर तो बोलतो की मी पण मम्माला घेऊन वॉटर पार्कला गेलो होतो ना.
हम्म.
हा, खेळला तू?
हम्म.
हम्म, मज्जा आली तुला?
मी फास्ट घसरगुंडी खेळत होता.
हा, फास्ट खेळत होता खूप.
हम्म.
अरे वा वा वा. चलो आता जावा का आपण डॅडीन लेवन?
हम्म.
ओके चलो, बाय बाय कर.
बाय.
चला. काही दिवसांपूर्वी मी ही jewellery ऑर्डर केली आणि नेहमी मी जसं ॲपवरून नाही करत बुक, तसंच यावेळेसही डायरेक्ट वेंडरकडूनच बुक केली आहे. परंतु ही jewellery मिळण्यासाठी मला एक महिना लागला. एवढे दिवस तर लागत नाही, तीन ते चार दिवस लागतात आणि लगेच भेटते. परंतु वेंडरच्या चुकीमुळे ह्या सर्व गोष्टी घडल्या. त्यामुळे जर तुम्ही असं काही ऑर्डर करणार असाल तर खात्री करून घ्या सर्व गोष्टींची आणि मगच तुमची ऑर्डर द्या.
कारण भरोशाच्या व्यक्ती असेल समोरच्या तर आपण ह्या गोष्टी कराव्या. माझ्या बाबतीमध्ये तरी हे घडलं ह्यावेळेस. आणि शेवटी मला जी ऑर्डर होती ती कॅन्सल करून हे मागवावं लागलं. तसाही हा सेट छानच आहे, आता तुम्ही बघत आहात मस्त असं चंद्रकोर वगैरे आहे, त्यावरती बारीक कोरीव काम पण आहे. हे बघा, तर इथे हे प्रणवीने मला मस्त असं त्याला ही जी पाठीमागे दोरी असते ना ती लावून दिली आहे. अशी जॉईन करायची आहे. इकडे त्याला हुक दिलेले आहेत असे हे, आणि हे त्याच्यामध्ये लावायचे आहे. चलो, ते समोरून येत आहेत, आम्ही आलोय आता इकडे थोडस बाहेर काहीतरी खाऊया. आणि पाठीमागे जे दिसतंय हे तर प्रणवीला हे करायचं होतं, पण हे बंद आहे बहुतेक. लास्ट टाइम पण आम्ही येऊन गेलो आणि बंद होतं. बंद आहे बघा विचारून. हा चालू आहे, कोणीतरी आलंय. चला अगोदरच हे करून घेऊया, कारण खाल्ल्यानंतर हे करायचं म्हटलं तर उगाच उलटीचा त्रास वगैरे नको व्हायला. वन ट्वेंटी रुपीज आहेत एक असे. दीदी कुठे जाते तू? दीदी देख आता काय करणार.
पुढे घेऊन येते.
मी पण जाऊ ह्याच्यामध्ये?
जा ना, बचपन आहे का तुझं?
मी त्याच्यामध्ये गेली ना ते खालीच थांबेल, वर जाणारच नाही.
नाही तो बोलतो ना पंचावन्न.
नाही नाही बाबा.
बघ दीदी कुठे चालली विश्वम.
कुठे चालली?
हा बघा, तो ती जाते खेळायला, पण ह्यालाच मज्जा येते खूप. छान चली दीदी वर. हा बघा, छान काय दीदी वरती. हा. खेळून झाल्यानंतर ना खूप भूक लागली होती प्रणवीला आणि त्यामुळे आम्ही आलोय आता इकडे थोडंसं काही खावं म्हटलं, परंतु सगळ्यांच्याच आवडीचं थोडं थोडं ऑर्डर केलं. आणि असा आजचा हा दिवसाचा मस्त आमचा शेवट झाला आहे. तर मंडळी, हा ब्लॉग तुम्हाला कसा वाटला आहे मला कॉमेंट करून नक्कीच सांगा आणि भेटूया आपण लवकरच एका नवीन ब्लॉगमध्ये. तोपर्यंत काळजी घ्या आणि मस्त राहा. Bye bye.